हॅलो हाय नमस्कार मंडळी, आजची सकाळ खूप खास आहे. आपण चाललो आहोत आता अ, इटला देवीला, म्हणजे lanja तालुक्यातील अ, korle गावामध्ये, जे आमचं मूळ गाव आहे.
अहो काका, हे राहिलं हो, आपल्या काल तुळशीचं लग्न दरवाजा पण हवा होता ना,
बोरिंग बोरिंग पाडतो.
हम्म.
चावी नाही कुठं माझ्याकडे.
हा, बोरिंग पाडतो.
बोरिंग ना,
मारतात की काय?
हा, बोरिंग मारतात.
हा हा,
बरी पाण्या बिण्याची सोय पण नाही.
मग
होय होय, करूया, चालेल.
आता मस्त होईल हॉस्पिटल,
पण आल्यावरती
नाही, हा जैतापूर मुंबई
मोठाच्या मोठा,
आल्यावरती केलं पाहिजे काका.
इथे सारखा, ratnagiri सारखा मोठा
आणि सगळी सोय सुविधा नाही.
हा, कारण गेल्या वर्षी व्यवस्थित तुम्ही तयारी करून केलं होतं.
पूर्ण एक टू झेड. तुम्हाला त्याची गरज नाही, सर्व सुविधा भेटेल.
हम्म.
ह्या मार्गात
जैतापूरचा ब्रिज किती सुटला आता,
पुरा हे पडले रे, या भरपूर पडले.
लयच गॅप पडला ना.
आता पाऊस गेल्यानंतर बनवू, आता ना बनवणार आता असंच चालू.
वा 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 वा, हा सुंदर नजारा बघून खरंच म्हणावंसं वाटतं, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर हे कोकण. ही आर्याची शाळा ना, कॉलेज.
हा
कोण आहे? हा होय, अशोकची, होय होय.
हम्म, ती इथे जाते ना या शाळेत, कॉलेजमध्ये. नाते.
नाही
ती येते सुगनच्या दोन मुली येतात त्या. त्याच्यानंतर नितीन पर.
हॅलो धारतळे, धारतळेवर राईट ना, लेफ्ट साईडला ratnagiri आणि राईटला rajapur.
वळ्यात चालवले.
अं, आम्ही काय जातो सांगूच नको.
चालू करा मग.
पेट्रोल भरायला थांबलेले आता, आणि आता मी आलोय नाश्ता करायला. भूक लागली, जाम भूक लागली. सकाळी उठलो, आंघोळ वगैरे केली आणि लगेच निघालो, त्याच्यामुळे नाश्ता करूया. स्वामी समर्थ टी स्टॉल. संध्याकाळी गाडी जर आली ना तर इकडेच थांबेल, इकडच्या रोडने येणार असेल तर.
हो, इथे.
बैसो
बसो बसो बसो.
बैसो बैसो.
मिसळ.
हां चला, आमचा नाश्ता आलाय. तुम्ही राहा बसून, आम्ही सुरुवात करतो.
हम्म. करा करा करा, नाश्ता करा, नाश्ता करा.
मिसळपाव झणझणीत.
लंडन
ते हे मशेव बी इथं फारसा नाही होत.
हम्म, तू उसळ खा,
उसळ खा की नाही
म्हणून तू उसळ मागवा,
ती पण तुझी उसळ इली.
नाश्ता करतो मग.
आज कटवडो.
कटोरा हे उसळ आमची काकीची.
आहे ना दाखवतो
हा, हे लेफ्ट लेफ्ट आहे. आलो बाबा आमच्या कोर्ले गावात, आमचं मूळ गाव कोर्लेकरांचं.
कोरले गावात आले.
आता काय याच्यात आत
लेफ्ट.
हा मग आहे ना तिथे विचारता ना.
हम्म. इकडे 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 आबा.
आहे आहे आहे
इकडे.
हा,
आहे ते विचारता तो विचार विचारला आणि
काय घे
सरळ.
हा, हे काय vitthaladevi.
हा,
विचारते का?
नाही नाही
नको, सरळ जायचं, सरळच आहे.
घोडा लिहिला असला तरी कुठे
काय देवा देवा दिलेला असेल
देवी पहिल्या दर्शन दिलं तेव्हा कोरले सेंटर
केळंबे.
त्याच्यात अजून आत होता.
ते काय पोस्ट कोरले लिहिला ना ते काय पोस्ट कोरले
साडेतीनशे मीटर राईट. बरी काकू नाही इली, काकू होईली असती तर वैताग येईल.
सगळे ते काय ते मग आजारी पडले असते आमच्या मागे मागे पडले असते.
कंटाळा येतो तिकडे.
पाय नीचे हे ना
तुला उगाच मटण लागते. हा
हा. समीक्षेच्या इथे गेलेली तेव्हा नाही किती पड शोधत शोधत झाडा झुडपात नाही इलेली बाबा आम्ही. हा, नवीन बांधला आहे ना मंदिर आता.
हा नाही हा या बघ हो या
काय काय हा हा
हा या या
वा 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 वा, vitthaladevi पोचवलं ना बाबा मंदिराजवळ.
होय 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 ना
हा
चला पांडुरंगा, फक्त एकदाच चुकलो, ठीक आहे.
देवा बरी बरी भेटली.
हा, त्या मूळ गावी आणि आमची ही ग्रामदैवत vitthaladevi. हे असं मंदिर आहे, नवीन मंदिर बांधलं आहे आता. मी पण पहिल्यांदाच आली आहे इकडे. प्राणप्रतिष्ठान दोन हजार तेवीस मे.
अरे ये ना. हा, अरे उपवास आहे तुझा, उपवास आहे. हा, मंगळवार, बरोबर बरोबर रे, बरोबर.
नाही.
मी वाटलं.
आता पूर्ण येतो काढतो ते सतत आणि ती नाव
इथे काय खाली काय ताटपीठ नाही.
तांदूळ.
हे ब्राह्मण देव,
सत म्हणून दिलंय, सत. आणि हे आणि हे ब्राह्मण बैल पण आहे.
सप्त ब्राह्मण देव.
कसला प्रोग्राम आहे आता?
त्रिपुरारी पौर्णिमा आहे ना,
टिपोरी पौर्णिमा. अच्छा, त्याच्यामुळे.
आज उत्सव असतो रात्री, धूप वगैरे लागेल ना, असतं.
ओके,
काय करायचं इकडे?
दुपारनंतरच कार्यक्रम
आज असणार आहे.
सुंदर असं मंदिर, छान. आणि परिसर तर एकदम भारी आहे इथला, शांत वातावरण आणि सगळी झाडी आहेत. वस्ती इकडे कोणती नाही आहे साईडला, थोडी लांब आहे वस्ती आणि त्यामुळे इकडे जरा ना शांतता आहे, म्हणजे खूप जास्त शांतता, शुकशुकाट एकदम. आणि हे लायन आहे, सिंह ठेवलं इथे. इकडे एक साईडला हे आहे. टिपोरी पौर्णिमाची ही सगळी तयारी चालली आहे. या याच्यावरती दिवे ठेवतात ना, पूर्ण दिवे असे लावतात ना इकडे.
हो. आणि वरती भोपळ्याचं आहे.
काय करतात?
मोठ भोपळा मोठा,
भोपळा.
भोपळ्यामध्ये दिवा असतो.
अच्छा, वरच्या एकदम वरच्या साईडला.
वरती त्या कळस दिसते ना त्याची.
हा हा हा. देणगीदारांची नावं. बापरे, एवढी देणगीदार आहेत बघ.
तिथे हा यांची सल्लागार समिती आहे.
हम्म, कमिटी वगैरे, कमिटी चांगली असेल म्हणून ते व्यवस्थित सगळं चाललेलं आहे.
हां, चांगलं आहे मंदिर, खरोखरच छान आहे.
हम्म, छान बनवलंय. हम्म. हा, हे महेश साळुंके जे आपण आत्ता भेटलो ते
हम्म.
ते अध्यक्ष आहेत.
हे लाईटिंग मीटिंग करतात ना, ते स्वतः मनान म्हणतात हे गावात.
मनाने करते ना गावाला बोल.
हम्म, गावाले.
हा, कोण काही कृपा नाही बघ, म्हणजे विचार कर. म्हणून म्हटलं ना मी मग तिथे काय जो तो आपल्या मनानेच करता मग हो.
कसा वाटला गे?
नाही, एक नंबर.
मस्त ना, भारी वाटलं एकदम,
हा, आता एकदम मस्त लाल. आणि म्हणजे बघ ना एकदम हिरवा गार. हा, आणि एकदम
एकदम मन प्रसन्न झाला,
ड्रोन असताना ड्रोन कॅमेरा मजा येते.
हा.
मजा आली असते. आम्ही कोकणीमध्ये आलोय. आम्ही काय खाऊ का गे? काय खाऊ का? व्हेज थाली खाऊ का? कोकणामध्ये येतात आणि व्हेज थाली खातात. आबा तर व्हेजिटेरियनच का. आज दादाचं जाऊ दे, आमच्यामुळे दादाचा पण उपवास झालो.
हा, आज मंगळवार आणि आता मंदिरात ना आलोय म्हटल्यावरती व्हेज खावं, पोटाला थोडासा आराम नाही.
मच्छी नाही खायची. बरोबर.
मस्त जेवण आहे. दुधीची भाजी आहे आणि हे काय मसूर ना,
मच्छी
नाही, दुधी आहे ना ती?
ही दुधी, दुधी आणि चणा डाळ, मसूर डाळ, हे छास आहे, हे रायता आहे.
ही दुधी
आणि रायता नाही, ही खीर आहे थिंक ना, खीर आहे.
खीर आहे, खीर आहे, खीर आहे, दही आहे,
आणि हे छास आहे, दही, ही खीर आहे, सॅलड, पापड, भात, चपाती आणि लोणचं.
ताक दही एक नंबर आहे जेवण,
एक नंबर जेवण आहे.
एक नंबर जेवण आहे.
टिंगा भरली आहे. इकडे शीतलचं गाव. चाललो आता सरळ गोल गोल फिरून येलेली rajapur तालुक्याला पूर्ण प्रदक्षिणा घालून आलेली. राजापुरातून जाऊन आलो आणि मग आता चार वाजता माझी गाडी आहे. चार वाजून गेलेले आहेत, चार वाजता सांगितलं होतं, साडेचार झाले. तर मग आता एस टी आहे साई तन्मय आणि त्याच्याने मी चालली आता मुंबईला. थोडी घाईघाईच होती आणि पण मजा आली. फर्स्ट टाईम vitthaladeviचं मंदिर बघितलं. म्हणजे मेन आमचं स्वतःचं गाव, मूळ गाव ते आम्ही बघितलं. लहानपणापासून तर कधी गेलेले नाही. आई वडील गेले होते, आई पप्पा, भाऊ गेला होता. यावर्षी मी गेले आणि फर्स्ट टाईम गेलेले. म्हणजे मंदिर छान होतं आणि त्यांनी आता दोन हजार तेवीसमध्ये जीर्णोद्धार केलं होतं मंदिराचं, नवीन मंदिर बांधलं होतं, सुधारणा केली होती त्यामध्ये. आणि स- प्रत्येक गोष्टीला म्हणजे प्रत्येक सण वगैरे काय असतील त्यावेळेस ते सगळे गावातले एकत्र येऊन जो उत्सव साजरा करतो ते बघण्यासारखा होता. आणि आत्ताच आपण बघितलं होतं, ह्या व्हिडिओमध्ये बघितलंच की किती छान प्रकारे ते लोकं साफसफाई वगैरे करत होते. मॅनेजमेंट चांगलं आहे त्यांचं, एकमेकांना विचारून सगळ्या गोष्टी होत होत्या. चांगलं वाटलं तिथे बघून. जेवणासाठी जिथे थांबलेलो ते सुद्धा चांगलं होतं. म्हणजे कोणत्याही हॉटेलचं जर टेस्ट बघायची असेल, चव बघायची असेल तर मग थाली हा प्रकारच ऑर्डर करणं गरजेचं आहे. कारण थालीमध्ये आपल्याला समजतं की त्या हॉटेलमधल्या जेवणाची टेस्ट कशी आहे ते थालीमध्ये समजते. आम्ही जाताना नाटे नाटे धाऊलवली या मार्गे गेलो आणि येताना आम्ही डोंगर तिठा वगैरे हा रिटर्न आलो. म्हणजे अख्खा rajapur आम्ही प्रदक्षिणा घालत आलो. पण चांगला होता प्रवास, चांगला होता. हा इथून बसेससुद्धा जातात. बस lanja lanja तालुका लागतो कोर्ले गावाला, तर मग तिथून बससुद्धा जातात. पण आम्ही ऑटो करून गेलो कारण मला रिटर्न यायचं होतं. लवकरात लवकर जितकं रिटर्न येता येईल तेवढं यायचं, कारण चार साडेचार वाजता जी साई तन्मय ट्रॅव्हल्स आहे त्याचा टायमिंग चार साडेचार असतो, त्यामुळे मला त्याने रिटर्न जायचं होतं मुंबईला, म्हणून लवकर यायचं होतं. बसची वाट बघते, बस कधी येते आहे लक्झरी, आणि मग त्याने मुंबईला जाणार, यशला भेटणार. तर मग आपली लालपरी.